मी कर्जत जामखेडमधून निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या जीवावर निवडणूक लढवणार आहे, मात्र मला या मतदारसंघात अडकवून ठेवण्यासाठी महायुतीकडून मोठी खेळी केली जाणार आहे, असं वक्तव्य रोहित पवारांनी केलंय. आमदार रोहित पवारांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी गणेश जेवरे यांनी.
दादा, एकूणच पुन्हा एकदा विधानसभेचे पडघम वाजलेत. आपण जर पाहिलं तर पुन्हा पवार कुटुंबियावर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधलं गेलंय. बारामती, कर्जत, जामखेड पुन्हा एकदा लक्षवेधी मतदारसंघ झालेत. जय पवारांना संधी दिली जाते असं आता सध्या दिसून येते. काय वाटतं एकूणच?
नाही, आता कसं आहे की तो त्यांचा व्यक्तिगत विषय आहे, एक तर कौटुंबिकसुद्धा आणि पार्टीसुद्धा. जयचे काही कार्यकर्ते स्वतःहून अजितदादांकडे गेले. आता दादा तिथले आमदार आहेत, राष्ट्रवादी पक्षाचे, म्हणजे तो पक्ष जो त्यांच्याकडे आहे त्याचे ते अध्यक्ष आहेत. मग दादा आमदार असतानासुद्धा जयच्या कार्यकर्त्यांनी जयसाठी बारामतीतून मागणी केली. आता दादा जसे अध्यक्ष आहेत त्या पक्षाचे तसे जयचे वडीलसुद्धा आहेत. आता मुलाला संधी द्यायची नाही द्यायची ते सुद्धा बारामतीतून हे दादा त्या बाबतीत निर्णय घेणार आहे. त्यामुळे त्यांचा कौटुंबिक विषय आहे. तिथं असणाऱ्या मतदारांनी मागणी केली नाही, तिथे असणाऱ्या इतर कुणी मागणी केलेली नाही, जयच्याच कार्यकर्त्यांनी मागणी केली. आता दादा त्या बाबतीत मुलाबद्दलचा काय निर्णय घेतात हे आपल्याला बघावं लागेल.
आपण जर पाहिलं तर पवार साहेबांकडून युगेंद्र पवार यांना संधी मिळेल असं वाटतंय.
हे आता हे बघा, कुठला उमेदवार कुठं उभा करायचा आणि कोणाला संधी द्यायचं, शेवटी यादी जाहीर झाल्यानंतरच आपल्याला कळेल. आणि यादी आणि नावं कोण जाहीर करतं तर साहेब जाहीर करतात, नाही तर जयंत पाटील साहेब करतात. कोण योग्य उमेदवार याची माहिती, त्याच्याबद्दलचं आमचं मत हे आम्ही आमच्या नेत्यांना देत असतो. पण शेवटी जेव्हा पवार साहेब नाही तर जयंत पाटील साहेब यादी जाहीर करतील तेव्हाच आपल्याला कळेल की महाविकास आघाडीकडनं आणि शरदचंद्र पवार या पक्षाकडनं बारामतीतून कोण उमेदवार असणार.
दादांनी थोडे संकेत दिलेले आहे की 7 ते 8 वेळा, 6-7 वेळा ते आमदार झाले, त्यामुळे आता निवडणुकीत बारामतीमधून इच्छुक नाहीत. आपणही ट्विट केलं होतं नेमकं पोस्टमध्ये की बुवा कर्जत जामखेड मतदारसंघामधून अजितदादांवर गुजरातमधून प्रेशर आणला जातोय. काय काकाविरुद्ध पुतण्या अशी लढत कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये होईल काय या विधानसभेसाठी?
हे बघा, मी तर कर्जत जामखेडमधूनच उभा राहणार आहे. अनेक लोक मला म्हणत होते की आपण या मतदारसंघातला विचार करा, त्या मतदारसंघाचा विचार करा. पण मी लोकांना सांगितलं की कर्जत जामखेडकरांनी मला आशीर्वाद दिला, अशा लोकांना मी सोडणार नाही, तिथूनच मी आमदारकीला उभं राहणार. आता जग जाहीर आहे की कर्जत जामखेडमधून मी उभं राहणार आहे. आता माझ्या विरोधात कोण येतं आहे हे आपल्याला येत्या काळामध्येच बघावं लागेल.
जेव्हा मतदारांवर आपला विश्वास असतो, कार्यकर्त्यांवर असतो आणि निष्ठावंत जे पदाधिकारी आहेत त्यांच्यावर जेव्हा विश्वास असतो तेव्हा कुठलीही भीती वाटत नाही. बघूया कोण माझ्या विरोधात येते आणि मग येण्यासाठी, कारण शेवटी पवारसाहेबांबरोबर राहून लोकांचे प्रश्न हे आम्ही मांडलेले आहेत आणि आज महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त आक्रमक कोण असेल तर मी आहे महायुतीच्या विरोधात. अशा परिस्थितीमध्ये मला अडवून ठेवण्याचा प्रयत्न हा महायुतीकडनं 100% केला जाईल. पण शेवटी काही दिवस मी मतदारसंघामध्ये लोकांशी संवाद साधत, कार्यकर्त्यांशी भेटीगाठी करत मी थांबणार आहे. नंतर मी प्रचारासाठी अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जिथं कुठं माझ्यासारख्या कार्यकर्त्याची जरूरत आहे तिथं जाऊन मी प्रचारसुद्धा करणार आहे.
आपण या ठिकाणी पाहिले की दादांनी या ठिकाणी बोलताना सांगितले की मी राज्यभर आक्रमक प्रचार करत असल्यामुळे महायुती माझ्या विरोधात अडकून ठेवण्यासाठी काही ना काही प्रयत्न करणार आहे, परंतु मी मात्र माझ्या निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या जीवावर कर्जत जामखेड मतदारसंघामधूनच निवडणूक लढवणार आहे, असं या ठिकाणी आपल्याशी बोलताना रोहित पवार म्हणाले. गणेश जेवरे, कर्जत, अहमदनगर.